Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
नमस्कार साहेब, शेतकरी म्हणून जन्माला आलो, खूप मोठा गुन्हा केला साहेब. आमच्या बळीराजाची, पोशिंद्याची काय अवस्था करून टाकली हो या परतीच्या पावसानं. पहा, आमचे हाल पहा साहेब. तुम्ही आमच्या पिकाला हमी भाव देता किती? 3000 रुपये. आणि आम्हाला हे समद करण्यासाठी किती खर्च व्हायचा अंदाज आहे तुम्हाला? नाही साहेब, तुम्हाला काय अंदाजा नाही. आम्हाला बॅगच पडते साहेब 3500 रुपयाची. त्यानंतर मजुरीसाठी, बाकीचे राहिलेली कामं, याच्यासाठी लागणारा खर्च काय, याचा तुम्हाला अंदाज आहे साहेब? नाही. आणि यातही आम्हाला साथ देणारा हा मेघराजा, यानंही सुद्धा आम्हाला यावेळेस एवढे आमचे हाल करून टाकले की जे होतं नव्हतं आमचं, ते सुद्धा आमच्यापासून हिरावून घेतलं साहेब. अरे, तोंडाला आलेला घास साहेब आमचा या आमच्या मेघराजानं आमच्याकडून हिरावून घेतला. अरे अरे, तूच आमची साथ नाही देशील तर कोण देणार? हे सरकार का आमचं आहे का? या सरकारनं आम्हाला पीक विमा करायला सांगितलं, पण कधी आम्हाला त्याची कधीच अंमलबजावणी केली नाही या सरकारनं. ही अवस्था पहा आमची. आमच्या पाठीशी कोण आहे? कोणी नाही. तुम्ही सगळे चिन्ह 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 या सगळे तुम्ही गुंतलेल्या. अरे पण या शेतकऱ्याची दिवाळी कशी होईल याचा तुम्हाला काय आहे का अंदाज? साहेब, साहेब, फक्त आमचं हे पीक वाहून नाही गेलं साहेब. या पिकासोबत मुलाचे फटाके, फराळाचं ताट, पूजेची लक्ष्मी, बायकोचा पाडवा, आईची हक्काची साडी आणि बापाचं धोतरपण, हे सर्व जे आहे ना समाधानानं देणारा जो हा शेतकरी राजा, याच्याकडून या समद्याची जी अपेक्षा आहे ना, ते सगळं वाहून गेलं साहेब. आणि तुम्ही म्हणता की फक्त 3000 रुपये भाव देतो म्हणून.
हो।
फाटक्या झोळीत येऊन पडते रोजची नवी निराशा. सपन गाठीला घरात भेटीला कशी र सुटावी आशा. आबसेची रात नशिबाला पुनवेची.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.